ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. शेतकरी कामगार पक्षाचा संवाद मेळावा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी पेण आगारी समाज हॉल येथे शेतकरी कामगार पक्षाचा संवाद मेळावा संपन्न झाला. या संवाद मेळाव्याला शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा माननीय श्री जयंतभाई पाटील हे उपस्थित होते. तसेच जिल्ह्यातील, तालुक्यातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते व महिला वर्गही उपस्थित होता. त्या संवाद मेळाव्यात श्री जयंतभाई पाटील यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यामध्ये कार्यकर्ता कसा असायला पाहिजे, कशा पद्धतीने घडायला पाहिजे व आपला पक्ष शेतकरी कामगार पक्ष हा शेतकऱ्यांसाठी व सर्व गोरगरिबांसाठी आहे हे बोलताना त्यांनी सांगितलं. यामध्ये श्री अतुल नंदकुमार म्हात्रे यांनी या पक्षाला चांगली मोठी भरारी दिली आहे.
मालेगावची जागा आहे ती 3000 मतांनी पार्लमेंटची आली. आपली कम्युनिस्ट पक्षाची, शेका पक्षाची मिळून 2 लाख मतं त्या मतदारसंघात आहे. सोलापूरची जागा 40,000 आली. अडक मास्तरांची आणि कम्युनिस्टांची आणि शेका पक्षाची मतं तिथे 1 लाख भर आहे. बाळाची सीट राष्ट्रवादीची आली. कळलं पाहिजे की आपण त्यावेळेला आपण एकदा शब्द दिला, आपण एकदा सांगितलं, जे डाव्या आघाडीची लाल बावट्याचे जे जे पक्ष आहेत ते प्रामाणिकपणे काम करतात. पेणमध्ये वेगळं राजकारण आहे आणि पेणवाल्यांचं नशीब खोटं आहे, तरी 40 वर्ष तुम्ही टिकवले. पेणमध्ये तुमचं दुर्दैव आहे. या ठिकाणी 57 साली गोविंद कातकरी म्हणून आमदार आला आणि तो एक वर्षामध्ये, 2 वर्षामध्येच पक्ष सोडून गेला. 62 साली इथे उरण आणि पेण मतदारसंघ होता. बाळासाहेब म्हात्रेंना काँग्रेसतर्फे ते निवडून आले, वाजेकर शेठांचा पराभव झाला. आम्ही आज तुमच्याशी फक्त संवाद साधत आलो आणि तुम्हाला बोलायला मागत नाही. इथे कुणालाही संधी देत नाही. पुन्हा जिल्हा चिटणीस येतील 8-10 दिवसात आणि परत बैठक घेतील आणि पदाधिकारी कोण आहे ते आपल्याला एक मताने उभी करा. वाद झाला तर जिल्हा चिटणीस मंडळ त्याच्यावर हस्तक्षेप करेल आणि त्याच्यामध्ये समाधान झालं तर राज्य म्हणून आम्ही या ठिकाणी बघू. पण संघटना आपल्याला आपल्याला अप टू डेट करायची आहे, आपल्याला प्रभावी करायची आहे आणि जनतेची बांधिलकी, गरिबाची बांधिलकी असलेले पदाधिकारी या ठिकाणी द्यायचे आहे, इस्टेट एजंट द्यायचे नाही. आपली बांधिलकी काय? आपली शेतकऱ्यांची बांधिलकी. आपल्या पक्ष ज्या या जिल्ह्यामध्ये उभा केला नाना पाटलांनी आणि भाऊसाहेब राऊतांनी, तो केवळ सावकाराची जमीन कसे कष्टाऱ्या शेतकऱ्याला परत देण्याचं कामगिरी आपण केलेली आहे. आणि म्हणून मी कधी लँड डिलिंग करत नाही. मला पाहिजे ते, मला पाहिजे असे जमीन व्यक्तिगत व्यवसायासाठी माझ्यासाठी तर मी घेईन, पण घेऊन ती विकणार नाहीये. आणि त्याचं एक सूत्र झालेलं आहे. सगळे शेठ झाले, आम्हाला कोण शेठ कधी बोलत नाही, त्याचा मला अभिमान वाटतो. आणि म्हणून मी निश्चितपणे सांगेन की उद्याच्या होणाऱ्या पक्ष संघटनेच्या आमूलाग्र बदलामध्ये तुम्ही चर्चा करा. आम्ही चुकलो असेल तर आम्हाला सांगा, आम्ही निर्णय घेतले. तुम्हाला अतुल म्हात्रेची किंमत कळत नाहीये. अतुल म्हात्रेची किंमत, अतुल म्हात्रेला आता चौथ्या मुंबईमध्ये पण बोलवणार आहोत. आमचा विरोध नाहीये, आपला विरोध नाहीये. ते मग काय तरुणांना भडकवतात, आपल्याला विकास यांनी केलेला नाहीये. मग जी जागा आपल्याकडनं ते 50 लाखाला घेणार, तीच जागा 300 कोटीला ते विकणार. हे अतुल म्हात्रे म्हणजे आपल्याला आलेला एक वरदान आहे. तुम्हाला त्याची किंमत कळत नाहीये. आणि आता आपलं पेण तालुक्यामध्ये तेच काम आहे. पेण तालुक्यामध्ये आणि उरणमध्ये आता आपल्याला होणाऱ्या तिसऱ्या मुंबईमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे. आम्हाला विकास पाहिजे, पण आमचा हिस्सा आम्हाला मिळाला पाहिजे. जर एका एका एकरला तो 1 लाख FSI मिळणार आणि त्या FSI मध्ये तो 200 कोटी रुपये कमवणार आणि आम्हाला फक्त 50 लाख देणार आणि सांगणार किती दिलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्याला करायचा आहे. ती मी चर्चा इथे करणार नाहीये, पण अतुल म्हात्रेंना जे आम्ही पुढे केलेले आहे राज्यामध्ये, पण अतुल म्हात्रेंना घेतलेलं याचं कारण ते आहे की या ठिकाणी मला वाटतं कोणाला वाटलं की मी गेलो तर सगळा पक्ष संपेल, पक्ष आज पण होता. हेच एका पक्षाचं वैशिष्ट्य आहे. आणि आपण करू. आपल्याला वाटलं असतं अतुल म्हात्रे आमदारच झाले असते, आपण सगळ्या शक्तीनिशी उतरलो होतो, पण शिवसेनेने लढवली असती चालेल, पण आपल्या गद्दारालाच घेऊन त्यांनी लढवली. लँड डिलिंग केला आणि त्याला लोक मतं देतात, हे माफ नाही. जे लँड डिलिंग करतात, शेतकऱ्यांची जमीन फसवून वगैरे घेतात आणि विकतात, त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं आपल्याला लोकांमध्ये जागृती आणि खऱ्या अर्थानं तिथली असलेली आपली असलेली भूमिका स्पष्टपणे समजावून सांगण्याची वेळ तुम्हाला प्रमुख कार्यकर्त्यांवर आहे.
आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काय म्हटलं, तर त्यांच्या पहिल्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी म्हटलं की महाराष्ट्र $3 ट्रिलियन इकॉनॉमी बनणार आहे. कशामुळे? तर ह्या तिसऱ्या मुंबईमुळे. म्हणजे तिसरी मुंबई जिथे आहे, जिथे सर्वात प्रबळ पक्ष आपण आहोत, ज्याच्यावरून आपले मुख्यमंत्री प्रधानमंत्री बनण्याचं स्वप्न पाहताय, याच्यासाठी सर्वात महत्वाचा भाग ओळखला जाणाऱ्या तिसऱ्या मुंबईतल्या तालुक्यांमध्ये आपण सर्वात प्रबळ आहोत आणि हे आपलं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे येत्या भविष्यातली आपली एक महत्वाची भूमिका आपल्याला पार पाडायची आहे. आणि ही भूमिका फक्त राजकीय नाहीये, तर ती सामाजिक देखील आहे. मी माझ्या अनेक साऱ्या, मला वाटतं पूर्वीच्या मनोगतांमध्ये देखील हे व्यक्त केलेलं आहे की आज आपल्याला येत्या काळामध्ये तिसऱ्या मुंबईमध्ये आपण जो विचार रुजवतोय तो काय, तर नवी मुंबईमध्ये जे झालं ते आपल्या तिसऱ्या मुंबईमध्ये घडवायचं नाही. नवी मुंबईमधली परिस्थिती आपण सगळे जाणता. आपल्याला आज तिथे प्रचंड विकास पाहायला मिळतो, पण हा विकास कशा स्वरूपातला आहे? तर बाहेरचे भांडवलदार, विकासक परप्रांतातनं येऊन तिथल्या जमिनीवरती जे आपल्या भूमिपुत्रांनी प्रकल्पांसाठी जमिनी दिल्यात, आपले भूमिपुत्र भूमिहीन झाले. आज ते त्या विकासाच्या प्रक्रियेतनं बाहेर फेकले गेले. तिथे काय होतंय? नवी मुंबईमध्ये आज 1 एकरचा प्लॉट विकला जातो, 300 कोटी रुपये सिडकोला मिळतात आणि तिथे जो काही विकास होतो त्याच्यामध्ये परप्रांतीय भांडवलदार फक्त विकसित झालेले आहेत आणि आपला भूमिपुत्र जैसे हे.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.